आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, आपण पाहत आहात जनहित न्यूज महाराष्ट्र. उल्हासनगरमधील त्रिलोकनाथ स्मॉल बँकेच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त संचालक विजय गायकवाड यांच्या वतीनं तसंच जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनेलच्या माध्यमातून वांगणी येथील किनारा रेसिडेन्सी मतिमंद स्कूल या ठिकाणी मुलांना खाऊ वाटप तसंच किनारा रेसिडेन्सी मतिमंद शाळेचे संचालक कमलाकर राठोड यांना या मुलांच्या संगोपनासाठी एक हात मदतीचा म्हणून 2000 रुपये देणगी देण्यात आली आहे.
मी कुणाल कमलाकर राठोड या संस्थेचा अध्यक्ष असून मी विजय गायकवाड साहेब, त्रिलोकनाथ बँक यांचा आभार करतो आणि त्रिलोकनाथ बँक यांचा तिसरा वर्धापन दिवस उद्या आहे, तर त्याबद्दल त्यांनी आम्हाला जी जी 2000ची जी काही मदत केलेली आहे त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. विजय गायकवाड साहेब, सर्व मुलं तुमचे आभारी आहेत. धन्यवाद.
ब्युरो रिपोर्ट, जनहित न्यूज महाराष्ट्र, वांगणी, जिल्हा ठाणे.